आपण पाहत आहात इन गोवा चोवीस तास बोरी येथील स्थानिकांनी कर्नाटक राज्यात उभारलेल्या श्री नवदुर्गा देवी मंदिराचा अकरावा वर्धापन दिन उत्साहात साजरा करण्यात आला बोरीहून मोठ्या संख्येनं भाविक यावेळी उत्सवस्थळी उपस्थित होते

ह्यो मुर्ती आम्ही देवीची मुर्ती आणि बाकीचे इतर मुर्ती जो असतात कार का हो, ते कारकल हांच्या करून हाडलो आणि त्याच्यानंतर एकोणीशे तेरा त्याची स्थापना झाली दोन हजार तेरा स्थापना झाली त्याच्यानंतर त्याच्यानंतर आज व अकराव स्थापना दिन म्हणजे आम्ही राज वर्धापन दिन साजरं करतात आणि आज सगळे गोयच्या समस्त गोयच्या भक्त आयल्यात सांगपाची गजाल म्हणल्यार मग दिसता हे एकमेव आसतलें जे गोंयकारांनी गोमंतकी भक्तांनी भायर आपल्या राज्याच्या भारत सीमा पार करून या देवळाची हांगा स्थापना केल्या खरंच आणि ही देवळाचे हे जे असा अस्तित्व हांगा कसे मेळ् तो एक मोठा प्रश्न सगळे तो आमचे बोरीगावचे धन्वंतरी धनवंतरी वैद्य डॉक्टर गोपीनाथ जांकां गुणे बाब म्हणून वळखताले त्या तृष्टात जालो आणि हांगा जो हांगा आता हांगा चल म्हणून सांगले आणि त्यांच्या तातुतल्या ते आम्ही फुडे हळूहळू करून त्याची स्थापना त्यांची तयारी आशिल्ली पण काही कारणास्तवाक लागून हे पुढे पावले ना पूण एकोणीशे तेरांक आम्ही सगळे गोमंतकीय भक्त आसात बोरकर कुटुंब असा बाकीचे इतर भक्त आसात त्यांच्या सहकार्यान या देवळाची उभारणी जी मोठ्या संख्येन लोक गोंयच्यान हांगा मोठ्या संख्येन हा वर्धापनात उपस्थित राहतात हा मुख्य कार्यक्रम म्हणजे दर नवी दर नवमी उत्सव जो असा त्यांना पालखी महाप्रसाद असतात आणि अशा वर्षात चोवीस नवी पहिले पहिले जेव्हा आम्ही सुरू केले त्यांना नवी आमकां कोणा कोणाक सांगचे पडतले पण गेले दोन तीन वर्ष झाल्या देवीची कृपेन आता नवी चोवीस नवी ब्रुक झाले आता फुडल्या वर्षाचेच सुद्धा अर्धी बुक झाल्या पहिले आम्ही नवी वर्षान दिताले तू कर रे तू कर रे म्हणून आता ह्या वर्षा चोवीसही बुक झाल्यात आणि ताजी फुडली सुद्धा पाच लोकांनी सांगून दवरल्या मला जाय सो अशी परिस्थिती आगरत देवस्थान असा जे ज्याने संकल्प केला तो पावन जाता असं आमकां दिसता आणि आसा हांव हा कडेन मागता की ताणी हाचे फुडलो कार्यक्रम जो जो तो बरे भशेन संपर्क करून घेवचो सगळ्यांनी व्यवस्थितपणा रांगेत वचून बोटी भरपाची दर्शन घेऊ घेऊचे महाप्रसाद घेवचो आणि सगळ्यात देव बरें करूं मिळतो थिवीस साई कॉलनी आणि हाऊसिंग बोर्ड येथील युवकांनी एकत्र येऊन रस्त्याकडे साचलेला कचरा साफ केला या परिसरातील कचरा समस्येवर आळा घालण्यासाठी पंचायतीनं या परिसरात कचरा पेटीची सोय करण्याची मागणी यावेळी केली हा सगळ्या भूग्यांचे अभिनंदन करता तिथले सकाळी उठून ते सगळे आणि दुसरे म्हणजे सरपंचाक रिक्वेस्ट करता की ते बोर्ड सगळे लोक तो मारल्याचिन दावचो ना सो सगळे सगळ्यांक विनंती करता की थंड डस्टबिनाकडे येऊन दौरले दो, की येऊन घेऊन उडो हाऊझिंग बोर्डाचे आणि साई कॉलनीचे असे दोघे मिळून साई कॉलनी टू हाऊसिंग बोर्ड हो रस्तो जो असा त्या रस्त्याच्या दोन्ही सायडींनी लोक हाडून कचरो उडयतात आणि त्या कचऱ्याचे हांगा जाल्ले आसात ते साफ करपाचे काम आमचे हाऊसिंग बोर्डाचे भुरगे आणि साई कॉलनीचे थोडे लोक त्यांच्यानी एक बरो पुढाकार घेऊन ही साफसफाई सगळ्याचे अभिनंदन करता कारण माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि एकोणीसशे दोन हजार चौदा साली स्वच्छ भारत अभियान राबोवचे सगळ्याक म्हणून आव्हान केले आज दहा वर्ष जातात त्या निमतांफसफाई झाली असा प्रत्येक जण आपापल्या कचऱ्याची विल्हेवाट लायता पंचायतीनुय एक बरे डिसिजन घेतले असा की प्रत्येक दिसा जो सुको कचरो असा तो कलेक जी आसा ते कलेक्ट करतात परंतु माझी एक विनंती असा पंचायत मेंबरांक किंवा सरपंचां त्यांच्यानी केना तरी मधी येऊन हेची पाहणी करची थोडे लक्ष दवरचे आणि जे लोक भयले येतात आणि जो आपला कचरो हंगाल उडयतात त्यांच्यानी कृपया तो कचरो उडोवच नाही कारण सरकारान सोय केल्ली असा हायकोर्टाचे वर्डिक असा प्रत्येक पंचायतीन शेडी उभारल्यात जो कचरो लागी करपाक जे आम्ही एम आर एफ असे म्हणतात आणि हे एक बरे काम केले असा हा तुमच्या सगळ्यांचे अभिनंदन करता की तुम्ही पुढाकार घेऊन एक बरी सुरवात केली असा तुमचं आदर्श घेऊन बाकीच्या पंचायतींनी बाकीच्या वाठारांनी अशी साफसफाई करची अशी हा हो मागणी करता आणि तुमचे परत एकदा अभिनंदन करता